श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कधीही मनापासून तुझ्या काही जर घटना घडत नसतील, काही अपेक्षा पूर्ण होत नसतील तर घाबरून जाऊ नको आणि आशा सोडू नको. थकल्यासारखे दुःखी आणि निराश वाटून संपेल असा कोणताही दिवस घालवू नकोस, कारण तुझ्या जीवनात मी आता असे काही करणार आहे ज्यामुळे तुला खूप काही उन्नत आणि आनंदित वाटणार आहे. शांतपणे या संदेशाला पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझ्या अश्रूंचे मी मोती करीन बाळा, तुझ्या रुसण्याचे मी हसू करीन बाळा. आज तुझ्यावर माझा आशीर्वादी रूपी हा संदेश तुला प्राप्त झाला आहे तर स्वतःला भाग्यशाली मान. तुझे रडणे, ओरडणे, तुझे दुःखाचे अश्रू मी पाहिले आहे, ते कधीही व्यर्थ जाणार नाहीत. पण बाळा, तू असे दुःखी राहू नये अशी माझी इच्छा आहे. तू जे काही स्वीकार करशील त्याहीपेक्षा तुला दुप्पट मिळणार आहे. तुम्हाला असे वाटत आहे की आपण जीवनातील काही सुखद वेळ गमावला आहे, काही गोष्टी गमावल्या आहे, पण बाळा, ती वेळ वाईट होती, ती निघून गेली. आता मात्र पुढे सुखाचे, आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात लिहिल्या गेले आहेत. तुम्ही केलेले चांगले कर्म देव कधीही विसरणार नाही, त्यामुळे चांगले कर्म करत राहा. तुम्ही आता ते आकर्षित करणार आहात ज्याच्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तुमच्या जीवनातील तो सर्वोत्तम काळ आता येणार आहे ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना इतके दिवस करत होतात. आता ते सुख तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा मनातील शंकांना दूर करा. तुमच्या प्रयत्नांना मोठे यश दिल्या जाणार आहे. तुमच्या वेदना दुःखहरण होणार आहे. तुम्ही ज्यांची स्वप्ने पाहत आहात, इतकं उज्ज्वल भविष्य तुमचं असेल की तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. तुम्ही जेव्हा पहाटे उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल, कारण तुमचे मन दुःखी राहू नये असे देव तुम्हाला सांगत आहेत. देव तुम्हाला अभयवचन देत आहे. हम गया नहीं जिंदा है. माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला ते सर्व काही प्राप्त होते.
देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी प्रभू आपण प्रार्थनेद्वारे शोधत असलेले सर्व सदृश भेटवस्तू देण्याचे वचन देतो. विश्वासाने भरलेल्या अंतःकरणाने माझ्याकडे या आणि तुमचे जीवन, तुमचे कुटुंब सुखी करा. कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्या मनात जागृत होईल तेव्हा तुमचे कित्येक असलेले आजारही दूर होतील, तुमच्या असलेल्या इच्छाही पूर्ण होतील. तुम्ही भूतकाळात रममाण होऊ नये, तुम्ही दुःखी राहू नये, त्यापासून मुक्त असावे. तुमचे ओझे मला द्यावे आणि तुमच्यासाठी मी आनंद आणि खूप काही प्रेम देत आहे. बाळा, मी प्रेमाचा वर्षाव आणि आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. तुमच्यासाठी माझे द्वार सतत उघडे आहे. तुम्ही जेव्हा येता आणि काही मागता तेव्हा ते तुम्हाला नक्की मिळेल, हा विश्वास हृदयात ठेवा. देव म्हणतात, बाळा, तुमचा विश्वास आणि प्रेमाची फळे कधीही थांबणार नाहीत. ते भरभराट करतील आणि तुमच्या उपस्थितीत येणाऱ्या सर्वांना आशीर्वादित करतील. तुम्ही आणि तुमचे कुटुंब माझ्या देवदूतांच्या सहाय्याने जीवनातील वादळांपासून वाचवले जाल. तुमचे हृदय आनंदाने आणि शांततेने भरून जाईल. जे माझ्यापुढे तुम्ही मागत आहात ते तुम्हाला मिळण्याची शुद्ध वेळ येत आहे. ती परमपवित्र वेळ ज्याची तुम्ही वाट पाहत आहात त्यात तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय आनंदित व्हाल. ज्या काही वादळांपासून तुम्हाला संरक्षण हवे आहे ते सर्व काही संरक्षण केल्या जाईल. तुम्ही भीतीपासून मुक्त व्हाल आणि तुमच्या संकटाचा नाश केला जाईल. भीती आणि संकटाच्या क्षणी लक्षात ठेवा की मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. बाळा, माझ्या विजयी हाताने तुला बळकट आणि समर्थन देतो. तुमची कृती शुद्ध असू द्या, कारण ती मला अर्पण आहेत. तुमचे प्रामाणिक प्रयत्न दुर्लक्षित होणार नाहीत. तुम्ही जे काही प्रयत्न मनापासून करत आहात त्यात शांतता बाळगा. ते कर्म करत असताना पुढे जाण्याचा मार्ग शोधा, कारण तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या प्रयत्नांना मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. बाळा, तुला गौरवशाली वारसा मिळेल. देव म्हणतात, केवळ तुमच्या बुद्धीवर विश्वास ठेवू नका, तर माझ्यावर तुमचा अढळ विश्वास ठेवा. तुमच्या जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये माझी उपस्थिती मान्य करा आणि मी तुम्हाला नीतिमत्ता आणि सत्याकडे मार्ग दाखवत पुढे नेईल. कारण तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही मिळण्याचे एकमेव स्थान म्हणजे देवाची इच्छा आहे. जर तुम्हाला ते प्राप्त होत असेल तर देवाची इच्छा माना आणि त्यात आनंदी व्हा, कारण देव तुम्हाला ते देऊ इच्छितात जे देवाची इच्छा आहे. देवाच्या इच्छेत जो आनंदी होतो तो अडकल्यासारखा जाणवत नाही, त्याला कशातही आनंदाची प्राप्ती होते.
देव म्हणतात, बाळा, तू माझ्या कृपा आशीर्वादाने परिपूर्ण आनंदी बाळ आहेस. तू उच्च कोटीची सेवा करत आहेस. ती सर्व काही सेवा देवाकडे मान्य केल्या जात आहे. तू आता अधीर होऊ नकोस. तू केलेले परिश्रम मी पाहत आहे. तू केलेली सेवा मी स्वीकार करत आहे. तू मागितलेले तुला प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा आणि पुढे जाण्यासाठी तयार व्हा. देव म्हणतात, कठोर शब्दांनी किंवा कृतीने प्रत्युत्तर देऊ नका. ज्यांनी तुमचे मन मागील काळात दुखावले आहे त्यासाठी देव तुमच्याकडून त्यांना माफी देण्यासाठी तयार आहे. तुम्ही जर मन मोकळे केले, हृदय मोकळे केले तर त्यांना माफी द्या, कारण त्यात अडकून पडू नका. त्याच त्या वेदना तुमच्या हृदयाला त्रास देतात, तेच ते विचार तुमच्या हृदयाला पोखरतात. तेव्हा त्यातून मुक्त व्हा, त्यांना माफी द्या आणि त्यांना मुक्त करा. त्या वेदनेतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे त्यांना माफ करणे. देव म्हणतात, कोणी कितीही तुझ्यासोबत शत्रुत्व केले तरीही त्यांच्या मार्गावर तू अडचणी आणण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, कारण जेव्हा तू हृदयातून त्यांना माफी देशील तेव्हा तुझे हृदय मोकळे आणि पवित्र होईल. त्या शुद्ध हृदयात मी सुद्धा प्रवेश करेल. बाळा, तुझ्या हृदयात मी निवास करेल. देव म्हणतात, बाळा, मी तुम्हाला धैर्यवान हृदय आणि बुद्धी दिली आहे. तू माझ्या दारावर कधीही अंधार पडेल ही भीती मनातून काढून टाक. तू तळमळीने माझा चेहरा शोध आणि माझ्या नामात राहा. तू जेव्हा माझ्या नामात असशील तेव्हा काही चमत्कार घडू लागतील, तुझ्या इच्छाही पूर्ण होऊ लागतील. बाळा, तुझ्या मनातील वेदना, दुःख, ताण, तणाव हरणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणाला माझे मार्गदर्शन स्वीकार कर आणि तुझे कल्याण होईल. मी तुमचा देव आहे, सदैव तुमच्या मनात उपस्थित आहे. हे तुमच्या हृदयात आणि मनात नेहमी पुढे ठेवा. मी तुम्हाला हाताने हळुवारपणे मार्गदर्शन करतो, तुमच्याशी शांततेच्या आवाजाने बोलतो आणि तुमच्यासाठी तुमचे संघर्ष संपवतो. तुमचे ताण तणाव कमी करण्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. मी तुमचा मार्गदर्शक म्हणून तुमच्यापर्यंत येतो. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे, आज त्याचा भाग्योदय निश्चितच होणार आहे. शांतपणे शेवटपर्यंत हा संदेश ऐकला आहे. आता तुझ्या हृदयात माझे बोल असू दे, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि पुढे जा. तुला सर्व काही आनंद प्राप्त होणार आहेत. तुझ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकत आहात, तुम्ही भाग्यशाली आहात. लवकरच स्वामीदेव तुमचा भाग्योदय करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला लवकरच त्या त्रासातून सोडवतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. जे कोणी स्वामी भक्त या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहे त्यांच्याकडे आनंदाची बातमी येईल. त्यांचे घर सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाने भरून जाईल आणि स्वामी कृपा त्यांच्यावर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.